आजच्या या मंगलमय प्रसंगी आपण आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी दिल्ली येथील लोटस टेम्पलला भेट देण्यासाठी आलेले आहेत, आपण बघत आहोत. जय भीम, जय भीम. अशा पद्धतीने या ठिकाणी आता आपण लोटस टेम्पलला भेट देण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. अतिशय सुंदर परिसर हा गार्डन, बगीचा, वेगवेगळ्या डिझाईनचे फुलं, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये झाडांची कटिंग करून या ठिकाणी अतिशय सुंदर, प्रशस्त, रमणीय या ठिकाणी लोटस टेम्पलचा हा परिसर आपण बघत आहोत. हा लोटस टेम्पल दिल्ली येथील लोटस टेम्पल बघण्यासाठी या ठिकाणी आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी आपण बघत आहोत. ह्या जाधवाई आहेत आणि सरोदे आई. अतिशय या सुंदर हा बगीचा, हा परिसर, फुलांच्या वेगवेगळ्या डिझाईनचे फुलं आणि वेगवेगळ्या डिझाईनचे कटिंगमध्ये हे गार्डन अतिशय सुंदर हा परिसर आपण बघत आहोत.
आजच्या या मंगलमय प्रसंगी दिल्ली येथील लोटस टेम्पलला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. हा संपूर्ण परिसर आपण बघत आहोत. लोटस टेम्पलचा हा गार्डन अतिशय सुंदर, वेगवेगळ्या डिझाईनचे फुलं, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये कटिंग करून झाडे, आकर्षक झाडी या ठिकाणी बनवलेली हा बगीचा आपण बघत आहोत.
ते फळ ते खायला आणतात ते का ते?
अरे बाप, तिकडे जायचं सगळे आपल्याला.
आजच्या या मंगलमय प्रसंगी बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धम्मसहलीतील सर्व उपासक दिल्ली येथील हे लोटस टेम्पल बघण्यासाठी आलेलो आहोत. हा संपूर्ण अतिशय सुंदर हा परिसर, गार्डन, बगीचा, वेगवेगळ्या डिझाईनचे फुलं आपण बघत आहोत. हा लोटस टेम्पलचा हा संपूर्ण परिसर आपण बघत आहोत. आजच्या या मंगलमय प्रसंगी आपण दिल्ली शहरामध्ये आलेलो आलो. धम्मसहलीतील उपासक गेल्या पंधरा दिवसापासून या धम्मसहलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि आजच्या या मंगलमय दिनी दिल्ली येथील लोटस टेम्पलला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
जाते का तू?
आपण बघत आहोत या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी गर्दी असते.
जाय तू.
आपण बघत आहोत हे सर्व उपासक लोटस टेम्पल.
कोण पडलं हे?
हा संपूर्ण परिसर आपण बघत आहोत लोटस टेम्पल. आपण पाठीमागे बघत आहोत हे लोटस टेम्पल आहे. दिल्ली शहरामध्ये अगदी प्रशस्त
Hello guys.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लोटस टेम्पल बघण्यासाठी या ठिकाणी पब्लिक या ठिकाणी येत असते. माझ्या पाठीमागे आपण बघत आहोत हे लोटस टेम्पल आहे. हा लोटस टेम्पलच्या परिसरामध्ये अशा पद्धतीने या ठिकाणी पाणी बघावयास मिळते. आजच्या या मंगलमय प्रसंगी आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या लोटस टेम्पलला भेट देऊन आज या ठिकाणी बाहेर निघालेले आहेत. आपण बघत आहोत हे सर्व उपासक.
बट एक ऐसा प्लेस है, आई मैं भी यही बिलीव करती हूँ ना।
हा संपूर्ण परिसर अतिशय सुंदर हा परिसर.
रोज लरोजे ये तो लाई तो लोट
या लोटस टेम्पल लोट लोटस टेम्पलला भेट देऊन आपल्या धम्मसहलीतील उपासक बाहेर निघालेले आहेत. अतिशय सुंदर हा परिसर, गार्डन, वेगवेगळ्या डिझाईनचे फुलं, झाडं आणि स्वच्छता या ठिकाणी खूप छान स्वच्छता आहे.
युट्यूबवर बघत असेल, युट्यूबवर युट्यूबवर काही कालपासून पाहिलं नाही.
तो म्हणे तुम्ही त्या दिवशी.